मुलांना चॉकलेट खूप आवडतात, पण मार्केटमधल्या चॉकलेट्समध्ये साखर आणि प्रिझर्वेटिव्ह्स असतात. आई म्हणून आपल्या मनात नेहमी एकच विचार असतो, गोड खायला पण मिळावं आणि हेल्दी पद्धतीने. म्हणूनच आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी सुकामेवा आणि डार्क चॉकलेटने बनवलेले हेल्दी चॉकलेट बॉल्स. अशाच हेल्दी आणि क्रिएटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. चॉकलेट बनवण्यासाठी इथं मी दहा ते बारा बदाम घेतलेले आहेत, दहा ते बारा पिस्ता, आठ दहा काजू, अक्रोड. हे सगळं छान ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे, जास्त करपवायचं नाही, फक्त आपल्याला हे ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे ड्राय रोस्ट झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊयात. तर आता हे जे आपण ड्राय फ्रूट्स भाजून घेतले होते ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि हे छान मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता असं ओबडधोबडच मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. खूप छान. आता यामध्ये आपण स्वीटनेससाठी खजूर घालणार आहोत. आपण इथं साखरेचा किंवा गुळाचा वापर अजिबात करणार नाही. थोडीसे मनुके. हे चॉकलेट एकदम हेल्दी तयार होणार आहे. मुलांना कॅडबरी, बिस्किट किंवा बाहेरचं कोणतंही चॉकलेट देण्यापेक्षा तुम्ही हे चॉकलेट आरामात मुलांना देऊ शकता. थोडीशी कोको पावडर घालायची आहे, यानी फ्लेवर खूप छान येतो. आणि हे अजून एकदा मिक्सरमधून छान काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे छान असा गोळा तयार झालेला आहे. यामध्ये जे हे ड्रायफ्रूट्सचे चंक्स आहेत ना, हे असेच राहू द्यायचे आहेत, कारण हे खाताना खूप क्रिस्पी लागतात. आता आपण यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आहे. हे तूप मी घरीच बनवलेलं आहे. आपल्या चॅनलवर होममेड तूप याची रेसिपी आहे, तुम्ही सर्च करू शकता. आणि हे एकदा छान मिक्स करून घ्यायचे. आता आपण हे काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. आता आपण हे सगळं एका ताटामध्ये काढून घेऊयात.
खूप छान आलाय की नाही चॉकलेट सारखा मस्त कलर. आता यानंतरची प्रोसेस सुद्धा खूप छान आहे, ज्यामुळे मुलांना वाटणारच नाही की आपण ड्राय फ्रुट्स खातोय. आता हे सगळं छान मळून घ्यायचंय. आणि याचे छान छान असे गोळे करायचे आहेत. तुमच्याकडे जर चॉकलेटचे मोल्ड असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये बनवू शकता. माझ्याकडे नाही आहेत, त्यामुळे मी असे छान गोल गोल चॉकलेटचा आकार देते त्यांना. खूप मोठे किंवा खूप छोटे नाही करायचे, नॉर्मल असे मस्त या प्रकारे सगळे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा, शंभर टक्के तुमच्या मुलांना ही रेसिपी खूप आवडेल. हे चॉकलेट खाल्ल्यावर तुमची मुलं बाहेरचे चॉकलेट अजिबातच मागणार नाहीत. आज रेसिपी बनवताना आद्याची खूप लुडबुड चालू होती, कारण तिला माहिती आहे की आज मम्मा चॉकलेट बनवणार आहे. त्यामुळे झालं का मम्मा चॉकलेट, झालं का मम्मा चॉकलेट हे सारखं विचारायला ती येत होती. तुम्ही पाहू शकता किती छान असं होममेड हेल्दी चॉकलेट बनलेलं आहे. तुम्ही याला हवा तसा आकार देऊ शकता. मी गोल दिलेला आहे. आता हे सगळं एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करायचं आहे आणि एक पंधरा ते वीस मिनिटं फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं आहे. आता आपल्याला आपल्या चॉकलेट बॉल्सला खऱ्याखुऱ्या चॉकलेटचं कोटिंग द्यायचं आहे. त्यासाठी मी इथे थोडंसं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर मी एक असा बाउल ठेवणार आहे. यामध्ये थोडंसं चॉकलेट घालायचं आहे. तुम्ही इथे डार्क कंपाऊंड चॉकलेट घेऊ शकता किंवा कॅडबरी म्हणजे डेअरी मिल्कचे जे असतं ते सुद्धा घेऊ शकता. मी इथे डेअरी मिल्क घेतलेला आहे, कारण आमचे बरेच नातेवाईक आध्याला चॉकलेट देऊ नका म्हटलं तरी चॉकलेट देतात, त्यामुळे हे असे डेअरी मिल्कचे चॉकलेट जमा होतात आपल्याकडे.
हे छान मेल्ट करून घ्यायचं आहे. चॉकलेट मेल्ट होत आहे तोपर्यंत मी इथं ड्राय फ्रुट्स असे छान बारीक करून घेतलेले आहेत. तुम्हाला नंतर सांगते की याचा आपण काय करणार आहोत ते. खूप छान तुम्ही पाहू शकता आपलं चॉकलेट आता मेल्ट व्हायला चालू झालेलं आहे. या मेथडला डबल बॉयलर मेथड असंही म्हणतात. तुम्ही पाहू शकता आपलं चॉकलेट छान मेल्ट झालेलं आहे. अजून एक दोन मिनिटं ठेवायचं आहे आणि नंतर काढून घ्यायचं आहे. खूप छान तुम्ही पाहू शकता आपलं चॉकलेट मेल्ट झालंय. आता आपण हे काढून घेऊयात. चॉकलेट मेल्ट होईपर्यंत आपले हे चॉकलेट बॉल्स देखील छान सेट झालेले आहेत. एक दहा ते पंधरा मिनिटं मी ह्यांना फ्रीझरमध्ये ठेवलं होतं. खूप छान तुम्ही पाहू शकता किती सुटसुटीत होत आहेत हे, अजिबात चिटकत नाहीत एकमेकांना. आता पुढची प्रोसेस, आपल्याला हे चॉकलेट बॉल्स या मेल्ट केलेल्या चॉकलेटमध्ये टाकायचे आहेत आणि छान कोट करून घ्यायचं आहे याला. मस्त या प्रकारे सगळे चॉकलेट बॉल्स चॉकलेटने कोट करून घ्यायचे आहेत. किती मस्त दिसत आहेत तुम्ही पाहू शकता. माझं तर आत्ताच खाण्याचं मन करतंय, पण मला फोटो काढायचे आहेत. <laughs> मस्त कोट होत आहे, मस्त. आत्याला शंभर टक्के हे चॉकलेट खूप आवडणार आहे. खूप छान मस्त दिसत आहे. छान असं बॉल्सला चॉकलेट कोट करून झालेलं आहे. आता मगाशी मी हे तुम्हाला सांगितलं होतं की आपण ड्राय फ्रुट्स छान बारीक किसून घेतलेले आहेत. हे जस्ट आपण असे ह्याच्यावर ठेवणार आहोत, अगदी थोडे थोडे.
तुम्ही अख्खे बदाम किंवा रोस्टेड बदाम सुद्धा ठेवू शकता, खूप छान लागतात. जर तुमच्या बाळाला बदाम आवडत असेल तर नक्की ठेवा. छान सगळं मस्त तयार झालेलं आहे. आता अजून एक पंधरा ते वीस मिनिटं अजून आपल्याला हे डीप फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे चॉकलेट छान असं कोट होतं. चला तर मग एक पंधरा मिनिटं आपण याला फ्रीझरमध्ये ठेवूयात.
I hope तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असेल. रोजच्या हेल्दी रेसिपीसाठी आमच्या व्हॉट्सअप कम्युनिटीला जॉईन करायला विसरू नका. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तोपर्यंत खुश रहा आणि खात रहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.